आपल्या लाडक्या नेत्यासाठी आज संपूर्ण मांडवगण फराटा हे गाव कडकडीत बंद आहे. अतिशय महत्त्वाचं हे गाव अजितदादांवर खूप प्रेम करणारं आणि अजितदादाही या गावावरती खूप काही कोणतीही शासनाची योजना असो अथवा कोणतेही सर्वसामान्य शेतकऱ्याचे काम असो, हे अतितातडीने करणारे एकमेव असे अजितदादा होते. आणि ह्या आपल्या लाडक्या नेत्यासाठी आज मांडवगण फराटा सर्व व्यावसायिक बंधू व ग्रामस्थांनी कडकडीत बंदच्या माध्यमातून आपल्या लाडक्या नेत्यासाठी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. आज संपूर्ण मांडवगण फराटा हे मोठी बाजारपेठ असलेलं गाव कडकडीत बंद आहे. अतिशय फक्त महत्त्वाच्या तातडीच्या ज्या सेवा आहेत, हॉस्पिटल आणि मेडिकल या व्यतिरिक्त सर्व व्यवसाय हे 100% कडकडीत बंद आहेत आज मांडवगण फराटा येथे.
आपल्या लाडक्या नेत्यासाठी आज मांडवगण फराटा हे गाव संपूर्ण कडकडीत बंद आहे. अत्यावश्यक सेवा वगळता सर्व मांडवगण फराटा हे गाव संपूर्णपणे आपल्या लाडक्या नेत्यासाठी कडकडीत बंद आहे. आपण पाहत आहोत, मांडवगण फराटा ही सर्वात मोठी बाजारपेठ आहे ग्रामीण भागातील. आणि या गावात आपल्या लाडक्या नेत्यासाठी संपूर्ण गाव हे कडकडीत बंद आहे.
गावात आहे मी शाळा सुटली 1 वाजता त्याला आणतो मी.
आपण पाहत आहोत, आपल्या लाडक्या नेत्यासाठी आज मांडवगण फराटा हे गाव माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासाठी संपूर्ण मांडवगण फराटा हे गाव आज कडकडीत बंद आहे. त्यांना या बंदच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली सर्व मांडवगण फराटा ग्रामस्थांनी आज एक दिवस बंद ठेवून संपूर्ण गाव हे कडकडीत बंद पाळण्यात आलेलं आहे. त्याचं कारणही तसंच आहे, अजितदादांचं मांडवगण फराटा या गावावरती खूप प्रेम होतं. आपण पाहत आहोत, आज मांडवगण फराटा हे संपूर्ण गाव आपल्या लाडक्या नेत्यासाठी कडकडीत बंद आहे.
चला पाहुणं.
चला.